बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून कास्ट ट्राईब कर्मचारी संघटना यांचा पंचेचाळीसावा वर्धापन दिन आणि तो साजरा करण्यासाठी संघटनेवरती साधक बाधक चर्चा करण्यासाठी या इथे काही वेळापूर्वी उपस्थित होते ते सी एम थूल, उत्तमरावजी खोब्रागडे. त्यांनी पूर्व इतिहास, त्यांनी जे जे आपल्यासाठी काम केले त्याचा चांगल्यापैकी आपला स्मरण या सभागृहामध्ये आपल्या समोर करून दिलेलं आहे ते उत्तमराव खोब्रागडे, सुनील निर्भोणे, एस के भंडारे, शरद कांबळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष धर्मपाल ताकसांडे वर्धा, उपस्थित सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनी, आनंद वाटला उद्घाटन करत असताना. खरं म्हणजे उद्घाटन पहिल्यांदा व्हायला पाहिजे, पण मी म्हणतोय शेवटी अगदी आनंद ह्याचा वाटला की गेली पंचेचाळीस वर्ष एक संघटना सातत्याने आपल्या कामगार बंधूंवरती काम करत आहे, त्यांच्या हक्काचं संरक्षण करत आहे, त्यांच्या असलेल्या समस्यांचं निराकरण करत आहे. ही मी समजतो आजच्या घडीला सर्वात मोठी घटना. एवढ्या मोठ्या काळामध्ये संघटना चालत नाही. ही आज ह्या महाराष्ट्रातली, मुंबईतली परिस्थिती मी बघितली. ज्या संघटना जेवढ्या गतीने वरती आल्या, ज्या संघटनेने कामं केली कामगारांसाठी, मग त्या प्रायव्हेट संघटना असेल, प्रायव्हेट सेक्टरमधल्या संघटना असतील, सरकारी संघटना असतील, परंतु पंच्याण्णवच्या नंतर या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये यांच्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न झाला. अगदी सिस्टमॅटिकली फूट पाडण्यात आली. जे सरकारमध्ये बसले होते त्यांनी त्यांच्या संघटना निर्माण केल्या, ह्या संघटनेची लोक फोडली, त्यांना सपोर्ट केला आणि संघटनेमध्ये दुफळी माजवण्याचा प्रयत्न केला. संघटना जी कालपर्यंत कार्यरत होती तिला खिळखिळी करण्याचा प्रयत्न ह्या महाराष्ट्रामध्ये झालेला. म्हणून तुमचं अभिनंदन आहे, पंचेचाळीस वर्ष टिकून ठेवलं तुम्ही.
दोन चार वर्षापूर्वी किंवा अलीकडची घटना म्हणा, आपल्या कास्ट टाईपमध्ये एस टी संघटनेमध्ये देखील, एस टी महामंडळामध्ये नवीन प्रकारचं नेतृत्व सरकारच्या वतीने उभं करण्यात आलं. सरकारच्या वतीने मी सांगतो, इकडचीच फैदास आहे. ह्या आंबेडकर भवनामध्येच होते चार पाच वर्ष, परंतु जेव्हा जेव्हापासून विचारधाराची लाईन नाही मला त्यांनी महापुरुषाच्या विचाराची लाईन सोडली, मनुवादी विचारसरणी त्यांनी आपसाली, तेव्हापासून आम्ही आंबेडकर भवनाशी आणि त्याचा संघटनेशी संबंध तोडून टाकलेले आहे. हे आज सर्वीकडे घडतं, परंतु आपली एकजूट असणं गरजेचं आहे. अधूनमधून बातम्या येत असतात, बातम्या येत असतात, या सरकारी योजनेचं प्रायव्हेटायझेशन होईल, पण त्याच्यामध्ये बी एस टी आहे, एस टी महामंडळ आहे, एक बातमी सोडून दिली जाते, कामगारांना घाबरवण्यात येतं, कामगार विचारात पडतो, बाबा खाजगीकरण आपलं होत आहे, आपलं पुढे काय होणार? कारण संपूर्ण देशामध्ये आज कॉन्ट्रॅक्ट बेस्ड सिस्टीम सुरुवात झालेली आहे. जे बाबासाहेबांनी त्यावेळेला संविधानाच्या माध्यमामधून नवरत्न कंपन्यांची निर्मिती केली, ज्याचा उल्लेख मगाशी थुल साहेबांनी केला की ज्या कंपन्याच्या माध्यमामधून रिझर्वेशनची पॉलिसी राबवण्यात आली, आज त्या सर सर्व सरकारी कंपन्या, नवरत्न कंपन्या खाजगीकरणाच्या वाटेवरती आहे, काहींचं खाजगीकरण झालं. अशा प्रकारच्या जेव्हा बातम्या येतात, बाबा आमचं खाजगीकरण होणार, त्यावेळेला कामगारांनी एकजूट होऊन यायला पाहिजे. असतील अनेक संघटना, एकत्र या आणि ते खाजगीकरणाला विरोध करा.
जो माझा अनुभव आहे, जेव्हा विरोध होतो त्यावेळेला ही केलेली घोषणा मागे घेण्यात येते. टेस्टिंग पॉइंट आहे. बाबा रिॲक्शन काय येते? जर रिॲक्शन जोरात आली याच्या विरुद्ध, सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध, सरकार तिथेच थांबते. हा अनुभव आहे. माझ्यासाठी होणार नाही, माझं काय ह्याच्यातून, मी उद्या रिटायर्ड होतोय, माझं काय याच्याशी देणं घेणं नाही, ही जर मानसिकता असली तर कामगारांचं भलं नाही, हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. एक काळ ह्या मुंबईमध्ये असा होता, मी बघितलेला कॉलेजच्या वेळेला, माझ्या ऐंशीचा काळ होता. त्या सिद्धार्थ कॉलेज आणि काळा घोड्याच्या इथे लाखाचे मोर्चे यायचे कामगारांचे. त्या कॉलेजच्या इमारतीमधून त्या पेढीत लायब्ररीमध्ये मी बसायचो, तिथून बघायचो. विशेषतः गिरणी कामगारांबद्दल बोलतो त्यावेळच्या. आज ही परिस्थिती राहिली नाही, कारण कामगाराला संपुष्टात आणण्याचं धोरण या सरकारचं. मग सरकार कोणाचंही असो. चार दिवसापूर्वी एका अधिकाऱ्याशी मी बोलत होतो, त्याच्या तोंडून ते वाक्य निघालं. आपलाच अधिकारी, उच्च पदस्थ अधिकारी आहे, त्यांनी मला सांगितलं, भीमरावजी, मी बोललो अरे कॉन्ट्रॅक्ट बेस सिस्टीम चालू आहे. तो बोलतो काय करणार, एका सरकारी पगारामध्ये चार कॉन्ट्रॅक्टरचे चार कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी येत आहेत, म्हणून सरकार आम्ही तो निर्णय घेतलेला. अरे बोललो, पूर्वी तर हे सगळ्याच गोष्टी नव्हत्या कॉन्ट्रॅक्ट बेस सिस्टीम, म्हणजे हे अनिवार्य आहे, हे आपल्याला केल्याशिवाय सरकार टिकू शकत नाही, असं सरकारी धोरण झालेलं आहे. कामगार जर टिकवायचे असतील तर अशा प्रकारच्या कास्ट्राईब सारख्या संघटनेला बळ देणं गरजेचं आहे असं मी समजतो. लोकांनी हा देखील विचार करावा, आता सगळं संपूर्ण सुशिक्षित आहात, आपला खरा फायदा कोण करून देतोय, कोण खोटा आहे हे जाणण्याची गरज आहे असं मी समजतो. खऱ्याच्या मागे जर उभा राहिलात तर निश्चितपणे आपला विजय होईल हे सांगू इच्छितो. एस टी संघटनेच्या बद्दल नेहमी म्हटलं जातं, पेपरमधल्या बातम्यांमध्ये तोट्यामध्ये आहे.
तोटा एवढ्या एवढ्या कोटीचा आहे. परंतु एक चांगला अधिकारी आला, जे उत्तम खोब्रागडेंनी अनेक उदाहरणावरून सांगून दिलं, तर कशा प्रकारे ही ही या संघटना, सरकारी संघटना कशा प्रकारे महामंडळ प्रॉफिटमध्ये येतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. देशाच्या विविध भागामध्ये, विशेषतः मी आता दोन दिवसापूर्वीच तेलंगणामधून आलो. तेलंगणामध्ये होतो आणि विजयवाड्यामध्ये पण होतो, आंध्र प्रदेशमध्ये होतो. नेहमी तिथे बँगलोरमध्ये असताना, कर्नाटकमध्ये असताना तेथील पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम्स, गाड्या एवढ्या चांगल्या प्रकारे त्यांच्या आहेत की सरकार त्यांना फायनान्स देऊन चांगल्या प्रकारची सुविधा देत आहे. तेव्हा मी तिकडच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं, भीमरावजी हे देने का मकसद इतना है, ये प्रॉफिटमध्ये आहे. त्या त्यांच्या जर पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम प्रॉफिटमध्ये असेल तर महाराष्ट्रामध्ये तोट्यामध्ये का? तर एक एक षडयंत्र आहे. एखादं महामंडळ किंवा सेमी कॉर्पोरेशन असेल, त्याला जर बंद करायचं असेल तर तिथे अशा प्रकारचा अधिकारी आणून बसवतात, त्याला ते काम दिलं जातं की याला तोट्यामध्ये काढून टाक. तोट्यामध्ये गेल्याबरोबर सरकार म्हणतात तोट्यामध्ये आता आपलं प्रायव्हेटायझेशन करायला पाहिजे, कोणाला तरी विकायला पाहिजे. अशा प्रकारच्या धोरणामधून आज आपण जात आहोत. संपूर्ण सरकारी कर्मचाऱ्यांची ताकद खूप मोठी आहे, कामगारांची ताकद या महाराष्ट्रामध्ये मोठी आहे. कामगार, शेतकरी, मजूर कर मजूर करणारा माणूस जर एकत्र असला आला तर या देशामध्ये क्रांती होऊ शकते. त्याच्यासाठी तयार होणं गरजेचं आहे, बदल घडणं गरजेचं आहे या महाराष्ट्रामध्ये, राजकीय बदल. त्याच्यासाठी येणाऱ्या पंचवीस तारखेला ज्या संविधानाची अंमलबजावणी होत नाही, सव्वीस नोव्हेंबर हा संविधानिक दिन देशभर साजरा केला जातो. ज्या दिवशी बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं, त्या पंचवीस सव्वीसच्या आधीच्या दिवशी पंचवीस तारखेला मुंबईमध्ये शिवाजी पार्क मैदानामध्ये संविधान के सन्मान मेचा कार्यक्रम घेतलेला.
सरकारला चेतावणी देणार आहोत, येणाऱ्या काळामध्ये जर संविधानाच्या माध्यमामधून चाललं नाही हे सरकार, मग केंद्र असतील, राज्य सरकार असतील, त्यांच्या विरुद्ध जंग उठवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आम्ही वॉर्निंग देण्यासाठी जात आहोत. काल परवा जे इलेक्शन बिहारमध्ये झालं, राजकीय मुद्दा नाही आहे हे देखील आपल्याला स्पष्ट करतो आणि बोलतो. त्या बिहारमध्ये मी दहा पंधरा दिवस थांबलो, देखील व्यवस्था बघितली की कारण महाबोधी बुद्ध विहाराच्या लढ्यामध्ये होतो आणि तिकडेच मी जात होतो बुद्ध गयेला, पण पाटणामध्ये थांबत होतो. जे काय घडलं तेथील मला कार्यकर्त्यांनी माझ्या ज्या बुद्धिस्ट सोसायटीच्या सांगितलं, भीमरावजी ये होने वाला है, ये हम लोग को मालूम था. कारण सरकार त्या नितीश कुमारच्या सपोर्टवरती उभं राहिलेलं आहे आणि चंद्रबाबू नायडूच्या, म्हणून व्हेरी प्लॅन सिटीने अगदी प्लॅन करून ईव्हीएमचे घोटाळे करून त्याने तिथे सरकार आज निवडून आणलेलं आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमामधून बघा, अडीच कोटी मतं आली कुठून, एक्स्ट्रा आली कुठून? ह्या अडीच कोटीच्या मतामधून हे सरकार आज तिथे बसलेलं आहे. जर सरकारमध्ये प्रेडिक्ट केलं जात होतं इलेक्शनच्या पूर्वी, बिहारचं इलेक्शन सुरू झालं तेव्हा तेजस्वी यादव, लालू प्रसादचा मुलगा, काँग्रेस हे गठबंधन तिथे बसेल, परंतु घडलं उलट. याच्यासाठी देखील निर्णायक लढा होणं गरजेचं आहे. बॅलेट पेपरची मांग घेणं गरजेचं आहे. बॅलेट पेपरच्या माध्यमातून आपल्या विचाराची सरकार आपण केंद्र आणि महाराष्ट्रामध्ये बसवू शकतो. नागपूर येथे आज नागपूर हायकोर्टामध्ये आपल्याला सांगू इच्छितो, ह्या बॅलेट पेपरमधून ईव्हीएम मधून इलेक्शन पिटिशन ज्याला म्हणतायत त्या त्याची सुनावणी चालू आहे. आणि तेथे तेथील जजेसने आज रिमार्क मारले कालच्या दिवशी, जर ईव्हीएम नसेल, व्हीव्हीपॅटची जर गणना करणार नसाल, मोजणी करणार नसाल, तर बॅलेट पेपर आणणं काय गरजेचं, बॅलेट पेपर का नाही तुम्ही आणत? अशा प्रकारचा सवाल त्यांनी इलेक्शन कमिशनरला विचारला आणि सांगितलं की येणाऱ्या तीन दिवसामध्ये बॅलेट पेपरवरती तुमचा ॲफिडेव्हिट यायला पाहिजे.
आज आपल्याला त्याच्यावरती न्यायव्यवस्थेवरती भरोसा आहे. न्यायव्यवस्थेवरती जाणं, न्यायव्यवस्थेच्या समोर जाणं आणि आपली बाजू मांडणं हे गरजेचं आहे. काही पंधरा वीस दिवसापूर्वी महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी मोर्चा काढला दुबारा वोटिंगचा. थोडक्यात संपतो संपवतो. एवढ्या घरामध्ये एवढे वोटर्स मिळाले, मान्य करतो आम्ही हे दुबारा वोटिंग, बोगस वोटिंग एका घरामध्ये मिळाले, शौचालयामध्ये मिळालेले आहेत नवी मुंबईच्या एकशे ऐंशी. परंतु हेच आम्ही एकोणीसशे वीस एकोणीस मध्ये आम्ही सांगत होतो. जे मागचं पार्लमेंटचं इलेक्शन झालं, मागचं स्टेट इलेक्शन झालं महाराष्ट्राचं, तेव्हा वंचित बहुजन आघाडी सांगत होती, बाबा हे दुबारा वोटिंगपेक्षा ईव्हीएमचा घोटाळा ह्या महाराष्ट्रात मोठा आहे. तेव्हा जर ह्या विरोधी पक्षाने ऐकलं असतं तर चोवीसला फेर तरी मतदान झालं असतं. परंतु देर आई पण जाग आ गई असं म्हणतात त्याप्रमाणे आहे. याच्या विरुद्ध निर्णायक लढा कामगारांनी, सरकारी कामगार, सरकारी लोकांनी, कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून लढणं गरजेचं आहे असं आपल्याला सांगू येतो. ह्या आपले हक्क आणि अधिकार वाचवण्यासाठी आपली कास्ट स्ट्राईक आहे, त्याचबरोबर थोडं राजकीय देखील प्रबोधन होणं गरजेचं आहे असं समजतो. पंचेचाळीस वर्षाच्या वाटचालीचं आम्ही कास्ट स्ट्राईक आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेन. येणाऱ्या काळामध्ये एक बुलंद ताकद या महाराष्ट्रामध्ये कास्ट स्ट्राईकच्या माध्यमामधून निर्माण होवो की ज्याचा सरकारला धाक असेल ही अपेक्षा करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय संविधान.